जुने विठ्ठल मंदिर उत्तर कसबा येथे सामूहिक अथर्वशीर्ष पठणाचे आयोजन करण्यात आले होते.
जुने विठ्ठल मंदिर इथल्या श्री बाप्पा गणपती मंडळाच्या वतीनं शुक्रवारी महिलांकरता सामूहिक अथर्वशीर्ष पठणाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या उपक्रमाला ब्रह्मवादिनी सखी मंच सोलापूर शाखेच्या महिलांचं सहकार्य लाभलं. या प्रसंगी सुमारे तीनशे महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत अकरा वेळा सामूहिक अथर्वशीर्ष पठण केलं. महिलांच्या आध्यात्मिक उन्नतीकरता आयोजित या उपक्रमानंतर डॉक्टर श्रुती वडकबाळकर यांनी ब्रह्मवादिनी व स्त्री संस्कृती या विषयावर मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला मंडळाचे आधारस्तंभ धनंजय भोपळे, सल्लागार संतोष नारायण पेटकर, नागेश जोशी, विक्रम माने, उमेश भोपळे, विजय पुजारी, विशाल माने, महेश जोशी, डॉक्टर एकता कुलकर्णी, स्वाती जोशी, नेहा कुलकर्णी, संजीवनी जोशी, दीपाली भंडारे, मिनल बोराळकर गोडवळकर, शिल्पा जोशी, वंदना जोशी तसंच मंडळाचे उत्सव अध्यक्ष साहिल माने आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता ब्रह्मवादिनी सखी मंचच्या सर्व महिलांबरोबरच मंडळाचे अजय पुजारी, शुभम जोशी, ओंकार जोशी, आशिष भोपळे, संकेत जोशी, सुमित कोळकूर, अथर्व देशपांडे, आयुष भोपळे, अथर्व भोपळे आदींनी विशेष परिश्रम घेतले. या उपक्रमातून महिलांनी अध्यात्म, एकात्मता आणि संस्कृतीची जपणूक करत समाजाला एक वेगळा संदेश दिला.